तर मित्रांनो बघू शकता आता इशारा पातळी जी आहे ना ती पाच पॉईंट साधारण तीस आहे, तीस आहे. ब- बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ती. आणि पाण्याची लेवल बघा, इकडनं आपल्या राईट साईडला मारलं तर डायरेक्ट वडनाक्याकडे पाणी घुसतं आणि लेफ्ट साईडला गेलं तर डायरेक्ट बाजारात. आपण आता चिंचनाक्याच्या पुढे जो पूल आहे चुनाभट्टीच्या इथला, तिथं उभे आहोत आपण. आणि वडापाव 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 वडापाव, चला चला चला, ई साला पाकिट निकाला था, अभी चुप गया, पाकिट निकालता हुए दिखा हमको. हा बघा, हा बघा, वडापाव खायला का धावत आला घरातनं, वडापाव घ्यायचं. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे, म्हणजे पूर्ण कोकणातच चालू आहे पाऊस जोरात एकदम, आणि त्यामुळेच आपल्याकडे चिपळूणमध्ये पाणी भरलेलं आहे. दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे भरलेलं आहे ते बघा. आता मी आहे वडनाक्यामध्ये, इथे रस्त्यावर पाणी आलेलं आहे. अजून कोणत्या कोणत्या ठिकाणी पाणी आलेलं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. ते व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तुम्हाला. तर मित्रांनो आता आपण आहे वडनाक्यामध्ये आणि समोर रस्ता बघताय तो येतो तो शिवनदीकडून येतो आणि बरोबर लेफ्ट साईडला गेला तर चिंचनाक्याकडे गेला. आता हे सगळं पॅक झालेलं आहे. साधारण सव्वा सात वाजता आपल्याला इशारा पातळी क्रॉस झालेली आहे, म्हणजे इशारा पातळीजवळ पाणी पोचलेलं आहे. त्यामुळे भोंगे दिण्यात आलेलं आहे नगरपालिकेकडनं. तर बघूया आता कोणत्या कोणत्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे, तर आपण जाऊया तिकडे आणि सांगतो तुम्हाला कशा प्रकारे माहिती आहे ती. तर मित्रांनो आपण आता आहे चिपळूणच्या महाराजा मंडपामध्ये आलेलं आहे आणि बघा राहुल दी बॉय, पाणी बघता केवढ्या प्रकारे वाढलेलं आहे. आणि इकडे बघू शकता शिवनदी. निखिल काय सांगशील,
हा,
काय बोलशील?
फोनाफोनी चालू आहेत सगळ्यांना, दुकानदार वगैरे आहेत ना त्यांना सामान उचलायला. हा बोला.
सामान उचलायचा अपडेट चालू आहे सगळीकडे, कारण कुठे काय गरज लागली तर आम्हाला जायला लागणार आहे आणायला. कुठे काय फुकट भेटते तेवढे बघतोय सगळेजण. अशावर आहोत. नाश्त्यासाठी आता जरा बघूया हालचाल काय होते ते, कोण नेते भाऊजी? आम्हाला वाटलं तुम्ही येत आहे. मित्रांनो नगरपालिकेची बोट पण आलेली आहे आपल्याकडे. आता सर्व जमलेले आहेत, कारण इशारा पातळीच्या आसपास पाणी पोचलेलं आहे. तर आता आपण इकडनं जातोय चिंचनाक्यामध्ये, तिथनं जी काय लेवल आहे पाण्याची ती तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ती, आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. चला तर मित्रांनो बघितलं कशा प्रकारे हवा. तर मित्रांनो बघितलं कशा प्रकारे पाणी वाढलेलं आहे. आता मावशी वडनाक्यामध्ये होतं तर इथून ओके आलं चिंचनाक्यात जाऊन आलो.
तर आता आपण चाललेलो आहे चिंचनाक्यामध्ये. वडनाक्यात बघितलं केवढा फटाफट पाणी वाढलेलं आहे, कारण पाऊस पण भरपूर प्रमाणात पडतोय, त्यामुळे पाणी कमी व्हायचं नाव येत नाही आहे. आता तुम्हाला दाखवतो शिव नदीतनं जी इशारा पातळी असते ती कुठपर्यंत पोचलेली आहे ती तुम्हाला दाखवतो. तर शेवटपर्यंत बघत राहा आणि भेटू. मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे चिंचनाक्यामध्ये. चिंचनाक्यामध्ये बघू शकता कशा प्रकारे पाणी भरलेलं आहे ते.
मेरे को पानी में भाई खाना वाना कौन देगा? इधर बीस रुपये डाल भाई, पानी में अकेला इधर रहता, मेरा कोई घर नहीं है भाई, है क्या नहीं?
रहने वाले पत्रे में
हाँ पत्रकार तो मैं इधर पानी में खड़ा है इधर भाई, क्या बहुत पानी है, क्या नुकसान होएगा अभी बोलो, मेरे घर पे पानी जाने वाला है.
पैसे माग, पैसे माग, पैसे माग, पैसे माग, पैसे माग,
पैसे देणार आहे का तुम्ही? का बोला पैसे पाहिजे मला, पाचशे नाही
प्रत्येकाने जीपे करा.
हा जीपे करा सगळ्यांनी.
पाण्यामध्ये आज घातल्यामुळे गाडी देखील बंद पडलेली आहे. इनोव्हा गाडी आहे बघा, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते. आता आपण जातो ते थेट तिकडे नदीजवळ, नदीजवळ तिथनं आपण जी इशारा पातळी आहे ती बघणार आहे कशा प्रकारे आणि किती वाढलेली आहे ती. गाडी कुठे लावलीस? होय काय, बघूया आता. दोन शब्द, दोन शब्द, दोन शब्द बोल की नाही.
आता आलो नाही आलो आंघोळ.
वडापाव खायला येतोय तुझे, येतोय वाटणं वडापाव खायला. डॉन चला वडापाव खायला, परशाकडनं वडापाव आहेत आता. परशा दादा, आपला दादा परशा दादा. चला चला चला, वडापाव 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 वडापाव. चला चला चला. ई साला पाकिट निकला था, अभी छुप गया, पाकिट निकलता हुए दिखा हमको. तर मित्रांनो बघू शकता आता इशारा पातळी जी आहे ना ती पाच पॉईंट साधारण तीस आहे, तीस आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ती. आणि पाण्याची लेवल बघा, इकडनं आपल्या राईट साईडला मारलं तर डायरेक्ट वडनाक्याकडे पाणी घुसतं आणि लेफ्ट साईडला गेलं तर डायरेक्ट बाजारात. आपण आता चिंचनाक्याच्या पुढे जो पूल आहे चुनाभट्टीच्या इथला, तिथं उभे आहोत आपण. आणि मजा मस्ती चालू आहे व्हिडिओमध्ये, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे. आणि पाऊस थांबला पाहिजे, नाहीतर वाट लागायची शक्यता जास्त प्रमाणात आहे, कारण भीतीचं वातावरण होतं. सकाळी एक भोंगा झाला कारण इशाबादीवरती पाणी ओतलं होतं म्हणून. त्यामुळे बघूया कशा प्रकारे आता पावसाचा आपल्याला अंदाजा बघायला भेटतोय ते, म्हणून त्याचा जलवा हा कमी झाला तर आपल्याला बरं पडेल, अन्यथा मोठा गेम होऊ शकतो आपला. मला आम्हाला माहीत नाही, पैसे दिले पाहिजे तू बाबू, पैसे दे, आम्हाला माहीत नाही, आम्ही येऊन थांबलोय. उपवास उपवास काय नाही इथे चालत, तू बोलाच पैसे येतो म्हणून काढतच तू आहेस.
उपवास आमचा सगळ्यांना देणार तू.
हा
एक एक वडापाव.
वडापावची एकदा पार्टी झालेली आहे. निहार गोळे यांचं परत एकदा आगमन झालेलं आहे. अजून एकदा पार्टी व्हायची शक्यता आहे. यांच्याकडून मोफत वडापाव वाटप आहे. लवकरात लवकर कोणची वडापाव इथे या. आणि हा बघा, हा बघा, वडापाव खायला का धावत आला घरातनं. वडापाव घ्यायचं.
घेतला घेतलाय, पार्सल घेतलाय. काय
वडापाव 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 वडापाव.
खास माझ्यासाठी वडापाव आणला नाही, thank you. अरे ह्याला जर डबल न्यायला लागलं असतं तर सगळ्यांनी डबल घालला असता आणि आमच्या वड्यात पाव गेला असता.
मित्रांनो, वडापाव खाऊन पुन्हा एकदा आपण आलेलो वडनाक्यामध्ये. पाणी पुन्हा एकदा वाढलेलं बघू शकता. मगाशी इथपर्यंत होतं पाणी आणि आता त्याच्या पुढे गेलेलं आहे. हे बघू शकता कसं मग येताना माझी रस्ता दिसत होता, आता रस्ता पण पुन्हा गायब झालेला आहे. अटॅक! मित्रांनो, पाणी भरलं आमची तर मजा काय असेल ना ती तुम्हाला बघायची असेल ना तर फक्त एक छोटीशी झलक बघाय. बघा, हंडी संपून बरेच दिवस झालेले आहेत. तर इथं आता थर लावायचा कार्यक्रम चालू आहे आपल्या सर्व पोरांचा. बघूया, दहीहंडी झाल्यानंतरची दहीहंडी वेगळी अशी. बघा, दोन दोन एक्के आहे, दोन एक्के आहे, दोन एक्के आहे, पोस्ट दहीहंडी. तर मित्रांनो बघू शकता पुन्हा एकदा पाण्याची लेवल जी आहे ती वाढलेली आहे. पाऊस थांबायचं नाव घेत नाही आहे आणि आता मागे पाणी इथपर्यंत होतं, आता त्याच्या पुढे गेलेलं आहे साऊंड ऑफ म्युझिकपर्यंत. तर तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला.